चला तर आज आपण बनवूया MatarKachori. वाटाण्याची शेंगा आहे, वाटाण्याच्या शेंगाचे दाणे छान हिरवगच्च आहे. हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला वाटाण्याचे पदार्थ बनवू शकतो आपण. तर आज मी बनवत आहे MatarKachori. तर मी त्याच्यासाठी घेतलेला आहे 1.5 वाटी मैदा आणि 1 वाटी वाटाण्याचे दाणे घेतलेले आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडंसं रवा ओवा टाकलेला आहे. सगळ्यांना ARUNA RECIPEमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे MatarKachori. तर मटर कचोरीसाठी जे लागणारे साहित्य आहे ते मी घेतलेले आहे बघा. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं अर्धा चम्मच अजवाईन टाकलेला आहे, ओवा, आणि आता चवीनुसार नमक ॲड करते याच्यामध्ये बघा. आणि सोबतच मी याच्यामध्ये आता तेल जे कळवलेलं होतं मी 2 चम्मच ते ॲड करत आहे आणि याला छान मिक्स करून घेते. हिवाळ्यामध्ये वाटाण्याचे शेंगा आलेले आहेत तर खूप काही वस्तू आपल्याला खायला मिळतात वेगवेगळ्या पद्धतीने. तर आज वेगळं काही मुलांना डब्यावर बनवून देण्यासाठी मी आज बनवत आहे MatarKachori. आता तेल याच्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. थोडंसं आता पाणी टाकून याच्यामध्ये आपल्याला गोळा तयार करायचा आहे याचा. तर आता आपण गोळा तयार करूया. नमक, अजवाईन, ओवा टाकला की थोडंसं टेस्ट छान येते याच्यामध्ये मॅश करून. जास्त लूज पण आपल्याला गोळा तयार करायचा नाही आहे. हा बघा आपलं तयार झालेलं आहे आता आटा. आता याला छान 10 मिनटं झाकून ठेवूया, तयार करूया बघा. तर आता मी घेतलेला आहे पॉट. पॉटमध्ये ॲड करत आहे मी 2-4 लसणाच्या कळ्या आणि थोडंसं अद्रकचं तुकडे 3 ते 4 आणि थोडंसं जिरं ॲड करते, थोडंसं अर्धा चम्मचपेक्षा कमी चम्मच धने ॲड करते आणि सोप ॲड करते याच्यामध्ये आणि 3-4 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण याचा ना पेस्ट तयार करूया. थोडंसं सांबार ॲड करते याच्यामध्ये आणि दरदर आता याला पिसून घेते, पाणी न टाकता. पेस्ट आपला रेडी झालेला आहे बघा दरदरा. आता याला काढून घेते. आता जे आपण वाटाण्याचे दाणे 1 वाटी घेतलेले होते ते ॲड करूया याच्यामध्ये आणि यांना पण असं दरदर थोडंसं पिसून घेऊया, कारण वाटाण्याच्या दाण्याचा आपण पेस्ट तयार केलेला आहे बघा, तो पण झालेला आहे. चला तर आता कढईमध्ये आपण थोडंसं तेल ॲड करून हा मसाला तयार करूया. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता मी याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करत आहे बघा. आणि जो आपण पेस्ट तयार केलेला होता हा तो ॲड करूया. मसाला आपला रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे जे पेस्ट केलेली होती वाटाण्याच्या दाण्याची, ते पेस्ट आपण ॲड करूया याच्यामध्ये. आणि याला छान थोडा वेळ होऊ देऊया. आणि याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे, याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला आता थोडंसं मीठ हळद, थोडंसं गरम मसाला मी आता ॲड केलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमच तिखट, अर्धापेक्षा कमी हळद आणि याच्यामध्ये मी धनिया पावडर ॲड करत आहे. आणि नमक ॲड करते थोडंसं चवीनुसार, कारण त्याच्यामध्ये आपण नमक ॲड केलेलंच होतं. आणि एक आलू मॅश करून घेतलेला आहे मी, तो पण मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. आलू घेतलेला आहे, आता आलू ॲड केलेला आहे त्यात बघा, आलू मॅश करून घेतलेला आहे. आणि थोडंसं निंबू ॲड करते किंवा आमचूर पावडर ॲड करता येते, तर तुम्हाला जे आवश्यक आहे ते तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे लिंबू आहे तर मी एक अर्धा लिंबू ॲड करत आहे त्याच्यामध्ये. लिंबू ॲड केलेला आहे आणि आता त्याला थंड होऊ देते. सांबार ऑलरेडी आपण टाकलेला होता मिक्सरच्या स्पॉटमध्ये, तर सांबाराची गरज नाही, पण वरून तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. चला तर आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण कचोरी तयार करायला सुरुवात करूया. मसाला आपला थंड झालेला आहे. आता आपल्याला असे छोटे छोटे पूर्ण गोळे असे बनवून घ्यायचे आहेत बघा.
छान वाटते बनवून, म्हणजे मुलांना दिलं तर वेगवेगळ्या पद्धतीचं बनते. आता हिवाळा असल्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्याला हिरव्या ताज्या खायला मिळतात. सर्वच गोळे मी असे रेडी करून घेतलेली झालेले आहेत. आता आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. मैदा आपला छान झालेला आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. आता याच्यामध्ये तेल ॲड करून ठेवते, तोपर्यंत आपण कचोऱ्याची पोळी लाटून घेऊया. तूप किंवा तेल तुम्ही वापरू शकता, कारण तूपही वापरलं तरी चालते आणि तेलही वापरलं तरी चालते. छान अशी पातळ पातळ पोळी आपली रेडी झालेली आहे. आता आपण याच्यावर असं तूप किंवा तेल, आपण तर मी तेलचा यूज केलेला आहे, तर तुम्ही तूप पण करू शकता. आणि जे आपल्याला चौकट पोळी आपण अशी करतो, असे सोबतच आपल्याला अशी करायची आहे. लेवल यांचा सेम आला पाहिजे. याला पण असं छान तेल लावून घेऊया आणि पुन्हा एक फोल्ड करूया आपण बघा. आणि याला छान असं दाबून आणि थोडंसं आपण याला फैलवूया आणि याला असं छान अशी फोल्ड करत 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 बघा फोल्ड छान झालेली आहे. आता आपण याला चाकूनी कापून घेऊया. फोल्ड झालेली आहे आली आपली. आता आपण याच्यातून दोन मधातून हे करूया, म्हणजे आपल्या दोन कचोऱ्या ह्या ऑलरेडी होतील. आता दोन केलेल्या आहे आपण. आता याला असं करू हलक्या हाताने आता याला याची पोळी आपण बेलूया बघा. आणि जो आपण गोळा घेतलेला होता तो आपण आता याच्यावर असं ठेवू, याचा आपण हळूहळू हळूहळू याची कचोरी तयार करूया.
बघा, कचोरी रेडी झालेली आहे आपली. आता अशाच आपण सगळ्या कचोऱ्या तयार करूया. पुन्हा एक आपण असं ठेवूया याच्यामध्ये आणि असं साईड साईडने याला असं व्यवस्थित करून घेऊया. मुलांना खूप आवडते अशा कचोऱ्या. बघा, कचोरी आपली रेडी झालेली आहे. अशाच आपण पूर्ण तयार करून घेऊ. तेल कडलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कचोऱ्या ज्या बनवलेल्या आहेत त्या ॲड करूया. बघा, खूप छान वाटतात खायला आणि मुलांना पण आवडतात. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. मैद्याचा जास्त यूज केलेला नाही याच्यामध्ये. तसं गव्हाचा पीठ पण आपण ॲड करू शकतो, कारण मैदा पूर्ण खाणं होत नाही ना, म्हणून त्याच्यामुळे मग मी याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर यूज केलेलं आहे. 1 वाटी आणि अर्धा वाटी आणि 1 वाटी मैदा. कचोऱ्या आपल्या छान होत आहेत. मटर कचोरी, आलू मटर कचोरी मिक्स आहे आलू. कचोरी आपली रेडी झालेली आहे. सिंपलसी रेसिपी आहे, बनवून बघा, मुलांना खूप आवडते मटर कचोरी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, Share जरूर करा. Thank you.